नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, आता मी सकाळ सकाळची उठलेली आहे आणि आता हे बघा किती वाजलेत, मी तुम्हाला दाखवतेच. आता वाजलेले आहेत नऊ, तर मी नऊ वाजता उठलेली आहे आणि आता ना मी सगळ्यात पहिले माझं दप्तर भरून घेते. तर हे बघा, आता मी माझं दप्तर भरून घेते. त्याच्यासाठी अगोदर मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे कॅमेरा सेट करते. हे बघा, आता मी इथे कॅमेरा सेट केलेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता मी माझी बॅग घेते. मी माझी बॅग काढलेली आहे. आता मी त्याच्यामधले मला माझ्या क्लासचे नोटबुक काढते आणि मग मी माझ्या स्कूलचे दप्तर भरते. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता हे बघा, माझं दप्तर भरून झालेलं आहे. आता मी ना माझ्या स्कूलची वॉटर बॉटल भरून घेते. हे बघा, म्हणजे सगळ्यात पहिले मी बॉटल घेते. हे बघा, आता मी फिल्टरहून पाणी भरून घेते. हे बघा, बघू शकता तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता मी भरून घेते माझी पाण्याची बॉटल. हे बघा, माझी पाण्याची बॉटल भरून झालेली आहे. आता मी ना माझ्या बॅगवरती ठेवून देते, बॅगला ठेवते. आता माझी पाण्याची बॉटल बॅगमध्ये पण ठेवून झालेली आहे. आता माझं हे झालं सगळ्यात पहिलं काम. आता माझं दुसरं काम आहे की मी फ्रेश होते, दात वगैरे ब्रश करते आणि मग फ्रेश होऊन मिळूया. हे बघा, आता मी फ्रेश पण झालेले आहे आणि आता मी स्कूलसाठी पण रेडी झालेली आहे. माझ्या स्कूलला असतात एक तास. आता मी दहा दहा वाजेपर्यंत माझं सर्व सर्व आवरून घेते. आता ना मी तोपर्यंत ना थोडंसं गेम खेळून घेते, मग मिळूयात. आता हे मग माझं गेम खेळून झालेलं आहे. मी रोज गेम खेळून झाल्यावरती ना नाश्ता करते. आता मी ना इथे नाश्ता करून घेते, चहा आणि ब्रेड. इथे मी चहा ओतून घेते, बघू शकता तुम्ही.
हे बघा, आता मी ब्रेड पण घेते. चला तर आप-, मग आपण नाश्ता करायला जाऊया. हे बघा, चहा आणि ब्रेड खाते मी या पद्धतीने, बघू शकता तुम्ही. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता मी चहा आणि ब्रेड खाऊन घेते. आता हे बघा, माझा नाश्ता करून झालेला आहे. आता मी ना, अ, हे करून घेते, काय म्हणतात त्याला, अ, मी आता स्कूलला जातीये. हे बघा, हे बघा, आता मी ना स्कूलवरून आलेली आहे. मी सगळं आवरून वगैरे घेतलेलं आहे, अं, कपडे चेंज केलेले आहेत. आता उद्या माझा ना कम्प्युटरचा पेपर आहे, त्याच्यासाठी ना आमच्या टीचर आम-, आम्हाला म्हणजे आमचा लेखी पेपर नाही आहे, तोंडी पेपर आहे. हे बघा, त्याच्यासाठी ना आमच्या टीचर आम्हाला कम्प्युटरमध्ये हे सांगतात की तुम्हाला ना ड्रॉइंगमध्ये जाऊन तिथे शेप्स काढायचे आहेत, पाच नाही तर किती पण शेप्स काढा, त्याला कलर द्यायचे आणि परत बॅकअपला यायचे. तर आता हे बघा, मी या पद्धतीने करून घेते. कम्प्युटर टेस्ट करून झालेलं आहे. तर हे बघा, माझं झालेलं आहे आता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ माझा कसा वाटला? माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री.